आज मला वाटत काही मराठी भाषेच्या विषयासंदर्भात चर्चा करायला उदय जी आले होते आणि त्यावर चर्चा झाली मराठी भाषेचा वापर आज जास्तीत जास्त सगळ्या ठिकाणी झाला पाहिजे आंदोलन त्यावरती असं की मराठी भाषा परंतु कायदा गरजेचं पण मुळात प्रश्न आहे की कायदा पाळत कोण नाहीये जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा पण आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेला वाटत जर सगळेजण गोडी गुलाबी राहील तर काय गरज आहे मुख्यमंत्री आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत ना मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्र देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही महाराष्ट्राबद्दल वाईट बोलेल मराठी भाषेबद्दल वाईट तो महाराष्ट्र द्रोहीच काल सदा सर्वांना ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता मला काय कळतच नाही ते म्हणते राज अरे पण कोण बोलताय काय बोलतय त्याला पण महत्व असतं ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन केलं ज्या प्रकारे आपण एसआरए विषय मांडला ज्या प्रकारे आंदोलन केलं ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करून आंदोलन अहो प्रश्न तो नाहीये प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का कि नाही समजलाय आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तो तर आम्ही सांगतोय ना पाळायला आम्ही कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा आज आम्ही त्यांना म्हणजे त्यांच्याशी जेव्हा राजसाहेबांची भेट झाली त्या वेळेलाही या विषयावर चर्चा झाली आम्हीही सांगितलं त्यांना कि है मदें है दे दे ले ले। की मराठी भाषेचा वापर बँकांमध्ये आणि सगळीकडे झाला पाहिजे आम्ही नाही सांगत हजार चौदाचा परिपत्रक आहे ते परिपत्रक सुद्धा त्यांच्याकडे दिलेलं आहे आणि मला असं वाटतं जर कायदा बँका पाळत नसेल तर शिक्षा आम्हाला करणार का बँकांना करणार त्याबद्दल मुख्यमंत्र्यांना काही संघटनांनी पत्र दिले ते म्हणतात की आम्हाला संरक्षण द्या अरे तुम्ही मराठी बोला तुम्हाला आम्ही संरक्षण देऊ राज गुढीपाडव्याच्या सभेमध्ये भाषण करताना सांगितलं होतं की राज्यामध्ये जे उद्योग येतील त्या उद्योगांमध्ये मराठी पोळांना ही संधी दिली पाहिजे होती त्या संदर्भात उदय सामंतांची काही चर्चा करणार उद्योग देखील कारण कसं आहे ते नुसताच एक परिपत्रक आहे ऐंशी टक्के मुलांना रोजगार मिळाले त्याच्या संदर्भातला कायदा झाला पाहिजे ही आमची मागणी आहे आणि ते आम्ही त्यांना सांगितलेलं आहे त्याबद्दल कन्नडमध्ये पण असा वाद वारंवार नाही मुळात विषय काय तुम्ही नीट समजून घ्या महाराष्ट्राच्या बँकांमध्ये किंवा इतर असतापनामध्ये हे ज्यांना मराठी भाषा आहेत ना हे लोक कसे शिरतात तर यांची जे सिलेक्शन होते ते तिकडे होते आमचं म्हणणं इकडच्या ज्या वेकन्सीज आहेत त्या तिकडे भरताना तुम्ही इथल्या लोक राज्यातले पाहिजेत परीक्षा तिथे घ्या रेल्वेच्या परीक्षा ज्या आहेत रेल्वे संदर्भातील बाहेरच्या लोकांना गुजराती भाषेत गुजराती देखील आमचं म्हणणं तेच आहे ना समजा महाराष्ट्रातल्या वेकन्सीज असतील तर त्याच्यासाठी महाराष्ट्रातलेच लोक सिलेक्ट झाले पाहिजेत गुजरातमध्ये वेकन्सी असेल तर गुजरातमधले लोक सिलेक्ट झाले पाहिजे जर उत्तर प्रदेशमधली वेकन्सी असेल तर उत्तर प्रदेशमधले लोकं लोक ज्या ज्या राज्यात जेवढी जेवढी वेकन्सी त्यातल्या त्यातल्या तिथल्या स्थानिक भूमिपुत्रांना पाचधान्य मिळालं पाहिजे हे आमचं ठाम म्हणणं आहे आणि हे कायद्याला धरून आहे मुख्यमंत्री बघितलं की मनसेला सपोर्ट केलेला सगळीकडेच हा था प्रॉब्लेम आहे ना जे आम्ही बोलतोय तेच कर्नाटकमध्ये होते तेच तामिळनाडू मध्ये होते तेच गुजरात मध्ये होते तेच बाकी ठिकाणी होतंय त्यापेक्षा एक युनिफॉर्मिटी करा की ज्या राज्यात वेकन्सी असेल त्या राज्यातल्या लोकांना आम्ही घेऊ असं कायदा आहे त्याची अंमलबजावणी करा मुख्यमंत्री म्हणतायत जर कोणी कायदा हातात हो आम्ही सांगितलं ना आम्हाला कायदा हातात घ्यायची हौच नाहीये पण जर कायदा बँक पाळत नाही तर त्यांच्यावर पण कारवाई करा

बॅनर लागले आदित्य ठाकरेंनी देखील पाठिंबा दालीच्या दे मराठी महाराष्ट्रामध्ये मराठी वापरली पाहिजे आणि सक्तीची देखील झाली पाहिजे बॅनर आणि आदित्य ठाकरेंचं वक्तव्य कसं पाहताय तर ठीक आहे चांगली गोष्ट आहे पण मराठी मराठी भाषेसाठी सगळे एकत्र आले पाहिजे त्याचं स्वागत करू आम्ही